नमस्कार, मी विशाल परदेशी. या बुलेटिनमध्ये सुरुवात करूया आत्ता क्षणाच्या चर्चेतल्या बातमीने. ती बातमी अशी की ठाकरेंच्या शिवसेनेत दोन मर्सिडीज दिल्या की एक पद मिळायचं असा खळबळजनक आरोप काल शिवसेनेच्या नेत्या डॉक्टर neelam gorhe यांनी केला होता. neelam गोऱ्हेंच्या या विधानानंतर महाराष्ट्रात राजकारण तापलंय. ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारे यांनी neelam gorhe यांच्या विरोधात आक्रमक भूमिका घेतली आहे. तसंच सुषमा अंधारेंनी neelam gorhe यांच्यावर अब्रू नुकसानीचा दावा देखील दाखल करणार आहे असं म्हटलेलं आहे. दोन हजार सतरा ते दोन हजार बावीस पर्यंत त्यांनी माझा पक्षात प्रवेश होऊ दिला नाही असा आरोपही सुषमा अंधारेंनी केला आहे.
इतरांकडून ऐकून कसं काय तुम्ही बोलू शकता? इतरांनी जर शेण खाल्ल्याची बातमी दिली तर शेण खाल्ल्याच्या बातमीवर त्या शिक्कामोर्तब करणार आहेत का? neelam gorhe म्हणजे कुणी गल्लीतली लल्लू पंजू बाई नाहीये. neelam gorhe पक्षाने ज्यांना चार वेळाची आमदारकी दिली आणि ज्यांना विधान परिषदेच्या सभापती पदापर्यंत पोहोचवलं अशा एका महिलेकडून आलेलं वक्तव्य आहे. त्यामुळे त्यांचं वक्तव्य इतकं बेसलेस आणि इतकं बेताल असू शकत नाही. त्यांनी त्यांचं म्हणणं सिद्ध करावं लागेल, ते कोर्टात सिद्ध करावं लागेल, अन्यथा नाक घासून माफी मागावी लागेल. या सगळ्या परंपरेच्या मुळावर घाव घालण्याचा त्यांचा प्रयत्न अश्लाघ्य आहे. त्यांनी पक्षाची आणि पक्षप्रमुखांची प्रतिमा मलिन करण्याचा प्रयत्न केला आहे. सबब मी पक्षाची प्रवक्ता म्हणून, या महाराष्ट्रातला मराठी माणूस म्हणून neelam gorhe यांच्यावर अब्रू नुकसानीचा दावा दाखल करत आहे. हडपसर भागामध्ये पीएमटीने डिस्पेन्सरीची प्रॅक्टिस करण्यासाठी जाये करणाऱ्या neelam gorhe यांनी पहिली आमदारकी घेण्यासाठी दोन मर्सिडीज कुठून आणल्या ते का सांगावं लागेल त्यांनी आम्हाला, की जर त्यांना आम्ही आमदारकी दिली आणि पद देण्यासाठी जर मर्सिडीज असतील तर neelam गोऱ्हेंनी सुद्धा मर्सिडीज दिल्या असतील कदाचित. मग neelam गोऱ्हेंनी मर्सिडीज कुठून आणल्या? कारण त्या तर पीएमटीने ये जा करायच्या. neelam गोऱ्हेंचा असा कोणता व्यवसाय आहे की ज्यामुळे त्यांची दोन अडीचशे कोटीची प्रॉपर्टी वाढली? का हे असले विक्टीम कार्ड खेळणं बंद करा आणि ह्या सुसंस्कृत भाषा बी बंद करा. त्या मारकडवाडीमध्ये गोपीचंद पडळकर आणि सदाभाऊ खोतला जेव्हा पाठवलं आणि पवार साहेबांच्या आजारावर आणि त्यांच्या चेहऱ्यावर अत्यंत गलिच्छ भाषेत टिप्पण्या झाल्या, त्यावेळेला फिदी फिदी हसणारे हेच भाजपाई होते ना. त्यावेळेला सुसंस्कृतता आठवली नाही यांना. सुप्रिया सुळे यांच्याबद्दल भिकारचोट शब्द वापरणाऱ्या अब्दुल सत्ताराला मंत्रिपद देताना तेव्हा सुसंस्कृतता आठवली नाही.
नीलम गोऱ्हेंनी दोन हजार सतरा ते दोन हजार बावीस पर्यंत माझा पक्षप्रवेश होऊ दिला नाही. अक्षरशः नीलम गोऱ्हेंना न सांगता गुपचूप, म्हणजे पक्षप्रवेश होऊ नये होईपर्यंत नीलम गोऱ्हेंच्या कानावर पडू नये याची काळजी अनेक नेत्यांनी घेतली आणि सन्माननीय सचिन भाऊ अहिर यांच्या उपस्थितीत माझा पक्षप्रवेश होऊ शकला. हे उदाहरण यासाठी की neelam gorhe कधीही कुणालाही पक्षात येऊ देत नाहीत, वाढू देत नाहीत. पक्षात कुणाला प्रवेश द्यायचा, कुणाला नेमणूक द्यायची, कुणाला जबाबदारी द्यायची, कुणाला पद द्यायची, हे सगळं काम neelam gorhe बघायच्या.